पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातल्या अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करणार आहेत. दुपारी साडेबाराच्या सुमाराला पंतप्रधान जिल्हा न्यायालय स्थानक ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण करणार आहेत. तसंच स्वारगेट ते कात्रज या भुयारी मार्गाचं भूमिपूजनसुद्धा पंतप्रधान यावेळेस करणार आहेत. जिल्हा न्यायालय ते स्वारगेट हा नवा भुयारी मेट्रो मार्ग एक हजार आठशे दहा कोटी रुपयांचा निधी खर्चून उभारण्यात आला असून स्वारगेट कात्रज या पुणे मेट्रो पहिल्या टप्प्याच्या विस्तारित मार्गाचं भूमिपूजनसुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चून हा मेट्रो मार्ग विकसित केला जाणार आहे. पुणे मेट्रो अनेक वैशिष्ट्यांनी सुसज्ज आहे. ॲल्युमिनियमपासून निर्मिती कोच असलेली ही देशातली पहिली सर्वात हलकी अशी मेट्रो आहे. त्याचप्रमाणे पुण्यातच भिडेवाडा इथं उभारल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचं भूमिपूजनसुद्धा पंतप्रधान यावेळेस करणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विकसित केल्या गेलेल्या बिडकीन औद्योगिक परिसराचंही पंतप्रधान राष्ट्रार्पण करतील. सुमारे आठ हजार एकरावर विकसित करण्यात आलेला हा प्रकल्प दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेचा एक भाग आहे. यासाठी केंद्र सरकारकडून सहा हजार चारशे कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. सोलापूर विमानतळाचंही पंतप्रधान उद्घाटन करणार असून सोलापूर विमानतळाचा विस्तार करून त्याची क्षमता आता वाढवण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत.